एकदम बेस्ट आहे. 250 रुपये ते 300 रुपयापासून डोर आणि विंडोचे आपल्या इथं चालू होतात ज्या
साधारण 150 रुपयापासून सुरू होतो ते तुम्हाला 500-600 रुपयेपर्यंत. साधारण 40-50 रुपयापासून कुशन कव्हर चालू होतात आपले.
300 रुपयापासून.
किशोर फॅब्रिक्सचं लोकेशन बघून घेऊया. रविवार पेठेतील आरवी क्रिएशनच्या शेजारी ही जी लेन जाते आतमध्ये, हा आहे आनंद मॉल. आनंद मॉल पासून आपल्याला अगदी सरळ जायचं आणि उजव्या हाताला थोडं पुढं आल्यानंतर लिफ्ट दिसेल तुम्हाला. इथं लिफ्टनी तुम्हाला तिसऱ्या मजल्यावर यायचं आहे किशोर फॅब्रिक्समध्ये.
नमस्कार, Arti's special चॅनल मध्ये आज आपणा सर्वांचे स्वागत आहे. आज आपण आलेलो आहोत किशोर फॅब्रिक्स या शॉपला भेट देण्यासाठी. तुम्हाला या शॉप मधील भरपूर व्हरायटी नक्कीच आवडते. आज आपण नवीन व्हरायटी घेऊन आलो आहोत खास फेस्टिवल साठी. तुम्हाला सर्व व्हरायटी एकाच छताखाली उपलब्ध राहणार आहे. किचनला लागणाऱ्या नॅपकिन्स पासून पायपुसण्या, यासोबतच बेडशीट, बेड कव्हर, सोफा सेट आणि बरंच काही. चला, लगेच व्हिडिओला सुरुवात करूया.
आपल्याकडे कुशन कव्हर्स अवेलेबल आहे. कुशन कव्हर्स फार चांगले आहेत. 16 बाय 16 साईज येणार ही. हे बघा, हे एक आहे. याच्यामध्ये अजरक प्रिंट तुम्हाला पाहिजे असेल तर अशी अजरक प्रिंट पण येते.
वाव!
असं हे बघा.
याची स्टार्टिंग प्राइस अगदी स्वस्त आणि मस्त असणार आहे आणि डेली युजला तुम्ही वापरू शकणार अशी गोष्ट आहे.
दोन्ही
किती वॉश करा, याला काही होणार नाही. फक्त 300 रुपयापासून जे आहेत ते उपलब्ध राहणार आहे. आता यानंतर आपल्याला असं फेस्टिवल लुकसाठी, काही सोबर लुकसाठी किंवा घराला मॅचिंग तुम्हाला काही करायचं असेल तर तुम्हाला व्हरायटी इथं उपलब्ध राहणार आहे. बघा, फेस्टिवल लुक वाले. याला बघा, अशी गोल्डन त्याला पायपिंग केलेली असणार आहे. पॉम्पॉम वाले आहेत बघा, चिकन वाले. यामध्ये कलर रेंज भरपूर आहेत. काही पॅटर्न आपण इथं कव्हर करत आहोत. हे 600 रुपयापासून पुढं तुम्ही घेताल तसे आहेत, ज्यामध्ये तुम्हाला असं 3D look सारखं बघा, गुलाबाचं फूल सुद्धा केलेलं आहे. एकदम सुंदर सुंदर व्हरायटी असणार आहे 600 पासून पुढे. टोटल ह्याचा सेट असतो तो अशा प्रकारे चार पाचचा सेट असतो, सॉरी, पाचचा सेट असतो.
पाच.
आणि याला जी कुशन लागते, आतमध्ये उशी लागते, ती सुद्धा आपल्या इथं अवेलेबल आहे अगदी होलसेल प्राइस मध्ये. बघा, ती जी उशी आहे आपल्याकडे अवेलेबल आहे. यामध्ये तुम्ही असे पाचचा सेट सुद्धा खरेदी करू शकता. आपल्या इथे जी खरेदी करणार आहे, किरकोळ खरेदी सुद्धा तुम्हाला होलसेल भावामध्ये करता येणार आहे.
आता आपण कुशन कव्हर्स पाहिले, तसंच उशी कव्हर्स पण आता सगळ्यांच्या घरात आपल्याला लागतात. आपल्या इथं उशी पण अवेलेबल आहे. उशी सोबत तुम्हाला असे वेगवेगळ्या प्रकारचे कुशन कव्हर्स येतील. हे बघा, हे असं येणार. तुम्हाला प्लेन जर पाहिजे असेल तर प्लेन मध्ये पण कुशन कव्हर्स येतील, पिलो कव्हर्स येतील तुम्हाला.
आता हे कसं, तुम्हाला जर कुठं तुमचं हॉस्टेल असेल, दवाखाना असेल तर क्वांटिटीमध्ये सुद्धा मिळणार आहे होलसेल प्राइस मध्ये. किंवा तुम्हाला बिझनेस करायचा असेल तरी सुद्धा तुम्ही आपल्या इथून ही खरेदी करू शकता. स्टार्टिंग प्राइस काय असणार आहे सर यामध्ये?
हे साधारण 40-50 रुपयापासून कुशन कव्हर्स चालू होतात आपल्या इथं. ते 100 रुपयापर्यंत आहे. तुम्हाला याच्यामध्ये डिझाईन्स, प्लेन, अजरक प्रिंट्स, असे वेगवेगळ्या सगळ्या प्रिंट्स तुम्हाला मिळणार आहे. आणि इवन असे फॅन्सी मध्ये पण आहेत. हे जे आहे, हे काही कॉटन मध्ये पण आले आता फायद्यात हे आहेत आणि याच्यामध्ये असे नर्सरी प्रिंट्स वगैरे पण येणार आहे तुम्हाला. हे लोड कव्हर लोड असतात, या लोडाचे आपल्याकडे लोडचे कव्हर्स पण अवेलेबल आहेत. आता तुम्ही बघ, येस, दोन्ही आहेत.
आणि लोड सुद्धा आपल्याकडे अवेलेबल आहेत ना सर? ते पण होलसेल प्राइस मध्ये.
हो, हे
आता हा सेट दोनचा असतो लोड कव्हरचा, दोन लोड कव्हर येतात यामध्ये. स्टार्टिंग प्राइस काय येते सर यामध्ये?
स्टार्टिंग प्राइस साधारण 150 रुपयापासून सुरू होतो, ते तुम्हाला 500-600 रुपयेपर्यंत लोडचे असे कव्हर्स भेटतील तुम्हाला.
बर, मग असं प्रीमियम क्वालिटी सुद्धा बघा एकदम सुरेख दिसते यामध्ये. तुम्हाला मॅचिंग्स मध्ये हवं तसं मिळणार आहे. खास फेस्टिवल साठी आपण थोडीशी हेवी रेंज पण बघत आहोत, डेली यूजचे पण आता पावसाळ्यासाठी बघत आहोत, कारण की सणासुदीची तयारी आता तुम्ही सुरुवातच केली असेल. आता diwanset खूप जणांच्या घरामध्ये असतो diwanset, तर यामध्ये पण तुम्ही, आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे गिफ्टिंग साठी पण खूप छान पॅटर्न आहे दिवान सेटचा. दोन लोड असतात त्याला आणि 3 कुशन्स असतात आणि एक बेडशीट असते आपल्याकडे. तर हा पूर्ण सेट अवेलेबल आहे बघा. यामध्ये अशा उशाची कव्हर, 3 लोडची कव्हर्स आणि एक बेडशीट. हा स्टार्टिंग प्राइस येतो. हा प्युअर कॉटन आहे, 100% कॉटन. स्टार्टिंग प्राइस काय येते सर?
साधारण याच्यामध्ये 600 रुपयापासून ते 1500-1600 रुपयापर्यंत आपल्याकडे रेंज अवेलेबल आहे तुम्हाला.
आता आपण स्टार्टिंग प्राइस पासून बघत आहोत, त्यानंतर प्रीमियम क्वालिटी मध्ये पण आपल्याकडे कॉटन अवेलेबल आहे. जसं जयपूर प्रिंट आहे, जयपूर प्रिंट मध्ये पण आहे. थोडंसं तुम्हाला फेस्टिवल लुक हवं असेल तर अशा प्रकारे वेल्वेटी लुक मध्ये सुद्धा असणार आहे. बघा, याचं एक कुशन मी वर काढलेले, हा पूर्ण सेट येतो. गिफ्टिंग पर्पज साठी खूप छान आहे. मागच्या वर्षी आपण एक व्हिडिओ बनवला होता, खूप जणांनी दिवाळीसाठी, सणावारासाठी गावाकडे घेऊन जाण्यासाठी खूप जणांनी ही व्हरायटी घेतलेली होती आणि स्वस्त आणि मस्त आहे. स्टार्टिंग प्राइस फक्त आणि फक्त असणार आहे आपल्या इथे. सर किती आहे स्टार्टिंग?
600 रुपयापासून लावून ते 1500 ते 1600 रुपयापर्यंत सगळे अवेलेबल आहेत.
तुम्हाला सर्व व्हरायटी एकाच छताखाली बघायला मिळणार आहे. क्वालिटी जशी जशी हाय होणार आहे, आता हे पण हेवी रेंज आहेत थोडेसे, कारण की ह्याची क्वालिटी कॉटनची एकदम बेस्ट असणार आहे. 100% कॉटन. आता हा तुम्ही बघता हा अजरक प्रिंट मधला, थोडेसे पेस्टल कलर हवे असतील तुम्हाला, डार्क कलर नको आहेत तर पेस्टल कलर मध्ये सुद्धा आपल्याकडे रेंज अवेलेबल आहे. व्हिडिओमध्ये सर्व तुम्हाला कव्हर करणं शक्य नाही. सरांच्या मागचा जो सेक्शन आहे हा आहे पूर्ण दिवाणचा सेक्शन.
आपल्याकडे बघा हे कॉटनचे आता नवीन बेडशीट्स आलेत सिंगल मध्ये, मस्त प्रिंट्स येणार तुम्हाला असे.
ओ मस्त आहे.
आणि ह्यामध्येच तुम्हाला जर असे प्रिंट्स पाहिजे, थोडे डार्क मध्ये प्रिंट्स पाहिजे, हे लाईट मध्ये प्रिंट्स अवेलेबल आहे.
आता हे 100% कॉटन आहे. खूप जणींचं म्हणणं असतं की आम्हाला 100% कॉटन अवेलेबल राहत नाही, तर आपल्याकडे दोन प्रकारचे बेडशीट्स अवेलेबल राहतात. तुम्हाला सांगताना इथं दादा असतात, ताई असतात, त्यांना सांगायचंय की मला 100% कॉटन दाखवा किंवा मिक्स फॅब्रिक दाखवा, तर त्या पद्धतीने त्या तुम्हाला बेडशीट ओपन करून दाखवतील. आणि तुमची पावसाळ्यामध्ये कसं झालंय, कपडे वाळत नाही, तर त्यासाठी सुद्धा आपल्याकडे एक मिक्स फॅब्रिक आहे.
हो,
तर ते पण सर काय रेंज पासून सुरुवात आहे?
मिक्स फॅब्रिक आहे ते. आता मी तुम्हाला डबल मध्ये दाखवतो. डबल मध्ये साधारणपणे तुम्हाला ना 250-300 रुपयापासून सुरू होतात असे डबल बेडशीट्स पण.
ओके, आणि यावर आपले तो ऑफर सुद्धा कंटिन्यू 12ही महिने चालू आहे.
तर हो,
तर तुम्ही
आहे की आपल्याकडे सिंगल मध्ये 500 रुपयाला 3 बेडशीट्स आहेत आणि डबल मध्ये 800 रुपयाला 3 बेडशीट्स पासून सुरुवात आहेत आपल्याकडे.
आता यामध्ये मिक्स फॅब्रिक असणार आहे, कॉटनची पण आपल्याकडे ऑफर असणार आहे. त्या ऑफर तुम्हाला बघायसाठी एकच करायचं आहे, आपल्या शॉपला भेट द्यायची आहे. साईज तुम्हाला खूप भलं मोठं साईज मिळणार आहे जे मार्केटमध्ये कुठंच नाहीये.
येस,
तर ती साईज असणार आहे 120 बाय 120. हे बघा, तुम्हाला इथं डायरेक्ट दाखवते 120 बाय 120 आणि सगळ्यात क्वालिटी बेस्ट राहणार आहे. हे आहे कोणतं प्रिंट म्हणाला होता सर तुम्ही?
याला हे कॉटनवर प्रिंट आहे, अजरक प्रिंट्स येतात, वेगवेगळ्या सगळ्या प्रिंट्स ह्याच्यामध्ये येणार आहेत तुम्हाला टोटल.
ओके, आणि हँड ब्लॉक वाले पण आहेत. आपण याच्यामध्ये काही काही हँड ब्लॉक वाले पण काढलेले आहेत बघा.
हो,
तुम्हाला हँड ब्लॉक हे बघा याच्यावर लिहिलेलं असतं असं हँड ब्लॉक आणि याची साईज पण इथे लिहिलेली असते.
हा,
तुम्हाला जी साईज हवी ती साईज इथं अवेलेबल आहे. नक्कीच तुम्हाला हे जर बाहेर मार्केटमध्ये कुठेही अवेलेबल असेल, शक्यतो ज्यादा ठिकाणी मिळणार नाही आणि जिथं अवेलेबल असेल तिथं तुम्हाला ही रेंज मात्र मिळणार नाहीये. आपल्या इथं ही रेंज आपण फोडत नाहीये, यासाठी तुम्हाला इथं दुकानालाच भेट द्यावी लागणार आहे. क्वालिटी एक नंबर आहे, तुम्ही इथं आल्यावर तुम्हाला बघायला मिळणार आहे. कलर रेंज सगळे अप्रतिम कलर रेंज आहेत. मी इथं 4-5 दाखवले, आपल्याकडे व्हरायटी भरपूर आहे. गिफ्टिंग पर्पज साठी प्रीमियम क्वालिटीचे सुद्धा आपल्या इथं बेडशीट्स अवेलेबल राहणार आहेत. गिफ्टिंग मध्ये तुम्हाला अगदी कमीत कमी रेंज पासून पूर्णपणे हेवी रेंजचे सुद्धा आहेत. अगदी 4-5 हजारापर्यंतचे बेडशीट सुद्धा आपल्या इथं अवेलेबल राहणार आहे. क्वालिटी बघा, एकदम बेस्ट क्वालिटी आहे. अगदी किंवा स्वतः घरी नेण्यासाठी एकदम सुरेख पॅटर्न आहेत. पूर्ण 100% सूत असतं कॉटनचं, त्याच्यावर जे सूत आहे त्याची लिहिलेली असते पॅटर्न. सरांच्या मागं तुम्ही बघत असाल, हे बघा इथून इथपर्यंत कॅमेरा मी जसा फिरवतीये तिथपर्यंत त्या मॅडम उभ्या आहेत तिथपर्यंत आपल्याकडं या बेडशीटचे पॅटर्न तुम्हाला अगदी लो प्राइस पासून प्रीमियम क्वालिटी पर्यंत अवेलेबल राहणार आहेत.
गिफ्टिंगसाठी पण हे चांगले पॅकिंग आहे, त्याला गिफ्टच नाव दिलेलं आहे तसंही.
ओके.
<laughs> तर तसंही तुम्हाला पॅकिंग अवेलेबल आहे.
<laughs> आणि नक्कीच तुम्हाला हे परवडणारी गोष्ट आहे. येणाऱ्या रक्षाबंधनसाठी किंवा घरामध्ये गौरी गणपती असतात, गावाकडे बेडशीट पाठवावे लागतात, याच प्रकारे येणाऱ्या दिवाळीसाठी तुमच्या स्टाफला गिफ्ट देण्यासाठी भरपूर क्वांटिटीमध्ये तुम्ही ही व्हरायटी खरेदी करू शकता. असं गिफ्ट पॅकिंग मध्येच असतं, क्वालिटी बेस्ट असते आणि सुताची गॅरंटी राहणार आहे. विक्रीसाठी सुद्धा तुम्ही आपल्या इथून माल खरेदी करू शकता. बस्तर किंवा तुम्हाला चौकोनी हवे असेल तर चौकोनी पण अवेलेबल आहे. पट्टी बस्तर आहे बघा, अख्खी पट्टी अंथरून आपण पंगत बसवू शकतो. यामध्ये आपल्याकडे चादर सुद्धा आहे, अगदी छोट्या छोटी चादर म्हणतात म्हणजे तर 3 बाय 5 ची आहे, 240 पासून पुढे रेंज. मग तुम्हाला अगदी मंडपाला लागणारी तुम्हाला सतरंजी किंवा मोठ्या कार्यक्रमाला लग्न सराईमध्ये बैठकीला लागणारी सतरंजी सुद्धा अवेलेबल आहे. यानंतर आपल्याकडे अशा प्रकारचे कार्पेट्स आहेत, गालीचे आहेत, कॉटन गालीचे आहेत.
गालीचे.
गिफ्टिंगसाठी खूप जणांनी नेले. तुम्ही दिवाळीसाठी गिफ्टिंगसाठी किंवा येणाऱ्या सणांसाठी गिफ्टिंगसाठी, घर सजवण्यासाठी नक्की घेऊ शकता. रेंज अगदी क्षुल्लक आहे, तिथं इथं आल्यानंतर तुम्हाला समजेलच. यानंतर हा सेक्शन आहे आपला पूर्ण पायपुसण्यांचा सेक्शन. सध्या आपल्या मार्केटमध्ये ह्या ज्या पायपुसण्या आहेत ह्या अगदी धुमाकूळ घालतायत. यांचं विशेष म्हणजे या झटपट वाळतात. पावसाळ्या मागं बेस काही नसतो, परंतु या अँटी स्किड असतात. वॉश केल्यानंतर वाळायला वेळ लागत नाही. Welcome वाल्या ज्या आहेत तुम्ही घराच्या बाहेर, ऑफिसच्या बाहेर या हंतरू शकता. याही झटपट वाळतात, वॉश करायला एकदम सोप्या जातात. आता थोडंसं घर सजवायचं म्हटल्यावर फॅन्सी लुकवाल्या पण हव्या आहेत, तर तुम्हाला अगदीच 180, 60, 70 रुपयापासून सुद्धा आहेत बघा आपल्याकडे. छोट्या छोटी म्हटलं तर 60-70 रुपयापासून सुद्धा आहे. पुढे साईज वाढेल तसे तुम्हाला पॅटर्न बदलत जाणार आहेत. बाथरूम साठी किंवा शॉवर साठी लागणारे आपल्याकडे अशा प्रकारचे प्लास्टिकचे या पद्धतीचे सुद्धा मॅट्स अवेलेबल आहेत, ज्या तुम्ही बाथरूम मध्ये वापरू शकता बघा, पाय घसरू नये म्हणून. कारण की बऱ्याच सध्या आता मॉडर्न टाइल्स अशा आहेत बाथरूम मधल्या, त्याच्यावर पाय घसरतो, तर तुम्ही या बाथरूम मध्ये टाकू शकता शॉवर साठी. या पट्टीमध्ये सुद्धा पॅटर्न अवेलेबल आहेत. बस्तरची क्वांटिटी आहे, याची सुद्धा क्वांटिटी लेवल बघा एकदम भरपूर असणार आहे. तुम्ही सणासुदीला हे अशा प्रकारचे बस्तर गिफ्टिंग साठी सुद्धा देऊ शकता. मंदिरांमध्ये वगैरे आपल्याला डोनेट करायला लागतं तेव्हा हे बघा अशा प्रकारचे मोठे बस्तर साईज सुद्धा आहे. थोडंसं वेल्वेटी लुक हवं असेल तर अशा पद्धतीचे बस्तर तुम्ही म्हणू शकता किंवा पट्टी शो साठी सुद्धा उपयोगी आहे. बेडरूम मध्ये टाकायला सुद्धा छान जाते. आणि ही आहे कॉटन बस्तर, कॉटन बस्तर आहे. यामध्ये थोडंसं वॉशेबल कॉटन बस्तर आहे, वेल्वेटी आहे. तुम्ही आसन म्हणू शकता याला, पूजा वगैरे करताना आसन म्हणून गिफ्टिंग साठी घेऊ शकता. काही जण सोफ्यावर हंतरायला सुद्धा हे घेऊन जातात. जर सोफ्यावर हंतरण्यासाठी पण एकदम सुरेख दिसतात. वेल्वेटी लुक आहे याला. यामध्ये पण कलर रेंज सर्व राहणार आहे. ते बघा इकडे सर्व कलर रेंज आहेत सरांच्या हातात तुम्ही बघताल. ही पूर्ण वेल्वेटची आहे. साईजेस पण अवेलेबल आहे यामध्ये. तुम्हाला रेंज कमीत कमी तुम्हाला स्टार्टिंग हवी ती असणार आहे. प्रीमियम क्वालिटीची रेंज अगदीच मार्केटपेक्षा आपल्या इथं अगदी स्वस्त मस्त दरामध्ये अवेलेबल राहणार आहे. बघा ही सुद्धा बघा तुम्हाला आपण जे हे बघितलं बस्तर छोट, त्याला मॅचिंग मध्ये पट्टी सुद्धा तुम्ही घेऊ शकता. आणि पडदे सुद्धा अवेलेबल आहेत, डोअरचे आणि विंडोचे दोन्ही प्रकारचे असणार आहे. क्वालिटी मार्केटपेक्षाही बेस्ट आहे, एकदम बेस्ट सूत असणार आहे. डिझाईन तुम्हाला सिमिलर दिसेल परंतु क्वालिटी एकदम बेस्ट आहे. 250 रुपये ते 300 रुपयापासून डोअर आणि विंडोचे आपल्या इथं चालू होतात, ज्यामध्ये कलर रेंज आणि पॅटर्न तुम्हाला इथं आल्यावर बघायला मिळतील. जशी रेंज असेल तसे रेट असतील. फक्त 250-300 रुपयापासून आपल्याकडे चालू होणार आहे डोअर विंडो मधले पॅटर्न.
डिझाईन कलर रेंज अप्रतिम आहे. सुंदर सुंदर पॅटर्न अवेलेबल आहे. येणाऱ्या फेस्टिवलसाठी, गणपती गौरीसाठी तुम्ही ह्या प्रकारचे पडदे खरेदी करतात. एवढे स्वस्त आणि मस्त फॅब्रिक चांगल्यामधले पडदे तुम्हाला मार्केटमध्ये कुठेही मिळणार नाही. क्वांटवर मुलं खेळतात आणि बेडशीट लवकर चुरगाळते किंवा गोळा होते, तर त्यासाठी फिटेड बेडशीटची सध्या पॅटर्न अवेलेबल आहेत. तर ह्यामध्ये आपल्याकडे कलर रेंज भरपूर आहेत. मार्केटपेक्षा नक्की स्वस्त आणि मस्त दरामध्ये आपल्याकडे फिटेड बेडशीट उपलब्ध राहणार आहेत. ब्लँकेटमध्ये सुद्धा येणाऱ्या थंडीची तुम्हाला तयारी करायची असेल तर ब्लँकेटमध्ये सुद्धा आपल्याकडे भरपूर व्हरायटी आहे.
सेट आहे. याच्यामध्ये बेडशीट आणि हे सगळं काही येणार आहे तुम्हाला. कम्फर्टर येणार, एक बेडशीट येणार आहे आणि दोन पिलो कव्हर्स.
वा.
असा 4 पीसचा सेट येणार आहे हा सगळा.
साठी मागच्या वर्षी खूप जणांनी नेलेली आहे. एकदम स्वस्त आणि मस्त आहे. याच्यामध्ये रेंज तुम्हाला हवी तेवढी मिळणार आहे. कलर रेंज अप्रतिम असणार आहेत. स्वतः घरात वापरू शकता, कोणाला गिफ्ट द्यायचं असेल तर देऊ शकता. असे पॅटर्न आहेत बघा. रेंज अगदी अप्रतिम आहे. या बाजूला तुम्ही बेडशीटचे पॅटर्न बघतायत, हे पण रजाईचे पॅटर्न आहेत. ही क्वांटिटी तुम्ही बघत आहात, पूर्ण ब्लँकेट रजाईची क्वांटिटी आहे. लहान मुलांना गिफ्टिंग देण्यासाठी तुम्हाला प्रत्येक वेळेस प्रश्न पडतो, तर लहान मुलांचे ब्लँकेट सुद्धा आपल्या इथं असणार आहे. हे काय सर?
दोहरच आहे.
दोहर आहे बघा, किती छान याचं पॅकिंग केलेलं आहे. प्रीमियम क्वालिटीचे दोहर आहेत. रेंज अगदीच तुम्हाला स्वस्त आणि मस्त राहणार आहे. कलर रेंज भरपूर अवेलेबल आहेत यामध्ये तुम्हाला. पूर्ण मीटर मध्ये sofacover सुद्धा घेऊ शकता. सोफ्यावरचं कव्हर आहे. येणाऱ्या फेस्टिवल साठी तुम्हाला घर सजवायचं असेल तर तुम्हाला मॅचिंग्स मध्ये भरपूर कलर रेंज आहे. हवे तेवढ्या मीटर मध्ये तुम्ही हे घेऊ शकता. तुमच्या घरामध्ये हव्या त्या पद्धतीने कलर रेंज प्रमाणे हे बघा आता याच्या पद्धतीने ते कट करून देतात आपल्याला. आणि हे टिकाऊ पण असणारे, वॉशेबल पण असणारे. याला जर तुम्हाला मागं अस्तर लावून घ्यायचं असेल तर तुम्ही याला अस्तर लावून शिवून पण घेऊ शकता. तसंही वापरलं तरी चालतं. यामध्ये क्वांटिटी तुम्हाला दाखवते आहे आपल्या आतमध्ये. अशा प्रकारचे रनर्स आहेत, अँटीस्किट रनर सुद्धा आहेत. याची रेंज खूप कमी आहे. किचन रनर, किचन मॅट सुद्धा म्हणतात. क्वांटिटी समोर आहे, कलर रेंज अवेलेबल आहेत. नॅपकिन्स आहेत, टॉवेल्स आहेत, रुमाल्स आहेत आणि सर्व व्हरायटी तुम्हाला आपल्या शॉपमध्ये एकाच छताखाली खरेदी करता येणार आहे. यासाठी तुम्हाला यायचं आहे kishorfabricsravivarpeth, आनंद मॉल, तिसरा मजला, पुणे येथे.